A for apple, B for bat, C for cat.
पडल्या तुझा पाय तुटन स्पायडरमॅनचा.
अरे यार, तुम्हाला का चित्र का
अरे तुला काढायचंय का बंद करायचं तुला?
हॅलो मित्रांनो, आता मला पप्पांनी काय आणलंय बघा. मी याच्यावर चित्र काढणार.
चित्र काढणार का?
हा.
कुठे सरळ दाखव, काढ बर कसं काढतोय. अरे मित्रांनो, कृष्णाला मामांनी आणले इथं ही काय म्हणते त्याला?
पाटी.
पाटी.
हा.
हे पाठी नाही म्हणत का?
कृष्णाला ही काय आणलंय काय माहित.
हिथनं चालू करायचं.
ब्लॅकबोर्ड मध्ये हा ते.
हा, इथनं चालू करायचं.
हे बघ.
हे आहे त्याचा पेन आणि ह्यानं कृष्णा ह्याच्यावर असं काहीतरी केलं तरी ही होतं आणि इथं डिलीटच्या बटनावर दाबलं की डिलीट पण होतंय.
हे बघ. हे हा.
म्हणून कृष्णा आज ह्याच्यावर चित्र काढणार आहे, ABCD काढणार आहे, 1 2 काढणार आहे, सगळं काढणार आहे.
हे बघ. नाही.
नाही नाही काढणार आहे तू, काढणार आहे तू.
जीबीस. जीबीस काढणार आहे.
काय काढणार आहे?
जीबीस.
जीबीस म्हणजे काय?
जीबीस म्हणजे हत्ती.
दाखव. हे असं ठेवून दाखव. जीबीस नाही म्हणत त्याला, एलिफंट म्हणतात. काय काढतोय ती?
ते सांगा काय काढतोय नेमकं, ते नेमकं कळलं पाहिजे.
हा, सगळ्यांना कळलं पाहिजे. ओके, तर ऋषी मामाला दाखवायचं, तर दाजाला दाखवायचं, आणि सगळ्यांना कळलं पाहिजे काय काढलंय ती.
त्याला नाक डोळं काढ बरं का, नाही तर काय तर काढशील.
काय
हा ना साहेब,
थांबा
काढतोय काय पण तू ते तसलं असलं काय?
ही ना ही पोट आणि नाक.
आणि त्याचं पाय, हात, कान.
बाई नसते त्याला.
मग काय?
काय हाय काय ती मग पाय नसते त्याला तर हाय काय ती?
अरे पण ते चित्र काढले तो कशाचं नेमकं र?
त्याच्यावर इथं इथं
अरे इथं चित्र काढायचंय का तुला काय नेमकं? माकडावाने कुठं चाललंय रताळ्या खाली ये.
आपण स्पायडरमॅन काढू. कसं चढलंय वरती. हा
कृष्ण असा पडला ना डायरेक्ट असं पडशील. असं होईल.
हे काय बरं मी कस करते.
ओय, भिंतीला कसं लटकलंय.
असं करते. होय.
कसं कसं
असं करतो. हे बघा आता.
हो की असं लटकलंय तिथं वरती. हो, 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 तू तो आता लटकला आता वरती.
हो. हे बघा.
तर मित्रांनो, कृष्ण आता काढणार आहे बॅट बॉल. धर काढ बॅट बॉल, दाखव कसं काढतोय तू. आधी काय काढतोय?
आधी हे असं गोल नसतो.
पण काढतोय काय
कसा गोल असतो? आधी सांग नीट काय काढतोय, नीट सांग.
तिथं सांग आधी काय काढतोय.
बॅट बॉल काढतोय मी.
हा.
ही काय
हा बॉल.
असं कुठं बॉल असतो?
ते बोल आहे काय?
हा.
अरे मोठा तर काढला.
हा हा मी काढतो मोठा.
तसा नसतो लागा, थांब. अरे असं काढायचं नुसतं. हा, नको देऊ. हो का आमचा, आम्ही हाताने, हो हाताने काढील. हो का आमचा बॉल.
<laughs> तसं नसतं. ही वडापाव झाला.
वडापाव कुठं झालं ती?
काय झालं काय?
वडापाव झाला का?
काय त्याच्या कृष्ण.
बरं बॅट काढ, बॅट काढ, राहू दे बॉल.
हा.
बॅट कसं काढतोय बघू तू.
बॅट काढ बाबा, बॅट काढून जाऊ आणि नीट बसून काढावं.
नाही येत ला कृष्णा तुला.
मांडी घालून काढ. करतोय काय?
काय येईना लागा ह्याला.
शाशी भेट आहे.
अशी कुठे बॅट असती?
अशी अशी.
आणि बॅट कसे असे जोडलेले एकाला एक र, एकच बॅट असते की रे.
हं, तुला बॅट दाखवतो, काहीच येत नाही तुला.
थांब ना ना. ए गबस. मग भेट.
होय, ही बॅट आहे, दाखव दाखव, इथं दाखव, इथं दाखव.
बघू. बॅट बघू मला मला. अरे तो बॅट काढली का कोयता काढलाय ती?
अरे कोयता नाही, भेट आहे.
मग काय?
हे बघ.
कशी?
हे बघ, ही भेट आहे नाही.
अरे बॅट कशी असती? सर मागे, मागे सर,
तर ते दाजा कसं काढतो त्याला ते.
मी कसं काढतोय बघ.
मागे सर, सर मागे.
लागलास का?
असत लागलंय का?
अरे यार तू मला का चित्र का?
अरे तुला काढायचंय का बंद करायचं तुला?
भांडण करायची.
बंदच करायचं का तुला? हं? तुला काढायचे का बंदच करायचं तुला?
भांडण करायची.
होय, पप्पाला जाऊ का बंद करायचं त्याला?
थांब थांब आता.
तर ती बी बॅट कसलं काढते बघ बघ ती.
अरे मला ह्याने काढते का, मी असाच हाताने काढतोय.
बघ ती बी बॅट कसली काढली हो की नाही? अरे वा.
ए बॅट खेळचा बॅट बॉल ह्यानं.
एक एक से बडकी.
अरे ही गवत आहे. मी आता कसं बोट बघ.
काय काढतो तू आता? इथं इथं आता बसून काढून दाखव काय काढायचं बघ आता.
हा
नीट मांडी घाल, नीट मांडी घाल.
थांब थांब, चित्र लय झालं, तू ABCD काढून दाखवायला आता चल.
थांब थांब ना, थांब ना, मी बेड काढून टाकी.
हे नको काढू बॅट, राहून दी, ABCD काढ.
हा.
हा, काढ चल अशी ABCD.
नाही, तशी नाही, अशी.
हा काढ,
बरं काढ कशी काढाय तशी हं.
थांब, दुसऱ्या पाण्यात बघून काढलं.
खुडू नको काय नको काय नको, जशी ती जशी काढ.
एक तर काढ नीट.
हा ए पुढं
A
A for काय?
B.
B
A for apple, B for bat, C for cat.
हा हा.
अशी पण कॅट काढ सी.
आणि त्याच्या पुढं?
त्या पुढं नाही शिकवणार. <laughs> अरे डीच काढला की रे ना, डी सी केलं
ए आपा, अरे हे उलट का काढलं ही?
L
व्यवस्थित कर ती खोड.
खोल.
तर तुला दाखवतो मी.
थांब.
तो ती जे लेतोय तसं बघून काढ.
ठीक आहे, मी दाखवतो तसं कर.
तसं बघून काढ, तुला बघून काढायचं ना तो.
हा बघ, ए अरे इकडे ये.
हा.
हो, A B C D E
त्या समजून असं काढ. ए, तो बी काढायला लागला कसा बी.
ती माझ्यासारखा काढायला लागला का?
ए ए आई, ए, निमी इंग्लिश निमी मराठी. ए ए माकडा उतर खाली.
हे ये इकडे.
माझा माणूस मेन काढ बर.
पायडसमॅन नाही पडल्या तुझा पाय तुटन पायडसमॅनचा.
आता माणूस
हो, ती हात सोडून उभा राहिले बघ कसं कसं.
कृष्णा पडशील बर का.
नाही.
उतर बाबा खाली.
डॉक्टर
हो, त्याचा पाय पाय तुटला.
माणूस मेन लकडा.
काय पण करतोय लागा.
अजून
अरे त्याला च्या
बरोबर ए, शिकला का शिक काहीतरी बस इथं बस.
शिकला काय तुला का तू?
हो वन.
वन. आणि उलटा चालू होता. एक.
आता कृष्णा काढतो एक दोन, 1 2 1 2 काढ नीट. वा काढ 1 2. आणि खोडू नको सारखं, तू काय खोडायचं लावलंय तू? हा?
जर आता काढ.
नीट नीट राह.
उठ.
नीट बसून काढ.
आणि जर काढ, नीट काढ. वन.
थांब ना.
तिथेच काढा.
आज नको ना खोडू तू.
11 झालं.
असं 11 आम्हाला चलतं.
मग त्याच्या पुढे लिही 12, 30, 40, 50 लिही.
11च्या पुढं काढ मग. बरोबर बाबा आहे खुडलं ती काढ, दुसरं नवीन काढ.
तसं नाही बाबा.
वहीत काय तुझं सगळंच गायब होतं का रे? होय रे.
हा दाखवतो मीठ लागलो.
दाखवतोय 1 8 5. हे काय दाखवतोय 1 8 5.
ए नीट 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 काढ घे.
कशाला केलं? तसंच काढीन अजून.
तसंच काढलं मग आता पप्पाला दाखवतोय कसं काढतोय, काय अभ्यास करतोय म्हणून. काय अभ्यास करतोय तू? आताच नाव ना काढू, नीट काढ की वन टू. हो. काढ 1 2.
हं?
1 2 काढ.
1 2.
येतंय का नाही तुला नक्की?
नाही.
हा मुदाम करत होता का खरंच येत नाही तुला रे?
नाही.
खरंच येत नाही का?
उद्या तुझ्या मिसकडे.
तुझ्या मिसला पाठवू का हे व्हिडिओ? हा काय शिकवलंय म्हणतो, पाठवू का मिसला?
पाठव.
पाठव. आणखी उद्या तुझ्या मिसकडेच येतो मग, बघ की तू कसं करतो मिसकडे आल्यावर. हा काढ बरं, पप्पाला दाखवू या व्हिडिओ.
B C D H I.
अरे काढ की नीट.
I ते बोल जे जे असतं जे का.
काढ नीट, नीट काढ. तू तू इथं बस. तुला काय येतंय का नाही रे?
नाही त्याच्या बघून काढायला लागेल.
बघून कशाला, तुला शिकवलंय का नाही?
आहे.
उद्या तुझ्या मॅडमकडेच येतो रे, राहून दे.
थांबा, थांबा.
तुला येईना सुद्धा, मॅडमकडेच येतो तुझ्या उद्या. हा तुला येतंय का नाही?
थांबा, थांबा, थांबा.